श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकोणचाळीस. धानुबाईकडून पूजा करून भांडारेकरांचे मनोरथ पूर्ण. सर्वज्ञ म्हणाले, आमच्याजवळ भांडारेकार नावाचे एक शिष्य होते. त्यांना आम्ही जो क्रियाविधी सांगितला तो आम्हीच पूर्ण करून घेतला. अचलपूरला भैरवाच्या देवळात काही दिवस आम्ही राहिलो. एके दिवशी भांडारेकराला निर्वाणेश्वराच्या देवळात पाठविले व सांगितले की कोणी कुठे नेतील तर जावे. मग भांडारेकार सांगितल्याप्रमाणे निर्वे निर्वाणेश्वराच्या देवळाच्या पाठीमागे जाऊन बसले. पांचाळे पांचोळीची राणी धानुबाईला निर्व निर्वाणेश्वराची भक्ती होती. ती देवळात देवतेचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा करू लागली. तेव्हा तिने भांडारेकरांना बसलेले पाहिले. त्यांना नमस्कार केला व आपल्या राजवाड्यात घेऊन गेली. पूजा करू लागली. तेव्हा भांडारेकार म्हणाले, हे तुम्ही काय करता? तिने म्हटले, तुमची पूजा करायची आहे. त्यांनी म्हटले, जर पूजाच करायची आहे तर आमच्या सर्वज्ञांची करा. तिने तिने म्हटले, तुमचे पण कोणी सर्वज्ञ आहेत? त्यांनी म्हटले, हो आहेत. तिने सांगितले, पालखी पाठवून त्यांना बोलवून घेते. भांडारेकार म्हणाले, आम्हीच जाऊन बोलवून आणतो. मग भंडारेकर आमच्याजवळ आले व सर्व वृत्तांत सांगितला व विनंती केली, जी जी तरी येथे चालावे जी. भंडारेकरांच्या विनंतीला मान देऊन आम्ही राजवाड्यात गेलो. तिने आम्हाला पाहिले आणि भांडारेकरांसाठी जी रत्नखचित पूजा पूजाद्रव्ये आणली होती त्यापेक्षाही उच्च प्रतीची पूजाद्रव्ये आणून आमची पूजा करू लागली. तेव्हा आम्ही म्हणालो, तुम्ही यांच्या हाती द्या, हे आमची पूजा करतील. हे सर्व यांच्या निमित्ताचे की. मग ती भंडारेकरांच्या हातात द्यायची. भांडारेकार आमची पूजा करीत. नंतर भांडारेकरांची पूजा करण्यासाठी द्रव्ये आणली. त्या द्रव्यानेही भांडारेकरांनी पुन्हा आमचीच पूजा केली. मग ते सर्व अलंकार काढून आम्ही तेथून निघालो. नंतर भांडारेकरांना म्हटले, भट्टो, आम्ही तुमची क्रिया चरितार्थ करविली हो. हे ऐकून माईन भट्ट म्हणाले, जी जी माझ्याजवळ द्रव्य आहे. सर्वज्ञ म्हणाले, तुमच्यासाठी वेगळा क्रियाविधी आहे, यांच्यासाठी वेगळा क्रियाविधी आहे. यांनी आमच्याजवळ राहून आमचे सेवा दास्य करून योग्यता जोडली आहे. तुम्हाला अजून तशी योग्यता जोडायची आहे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.